नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. समुद्र खवळला, नौकांनी किनारा गाठला. तो प्रवेश फसवाच, लाखे वस्ती भाजपसह नाही, कृष्णा लाखेंची माहिती. आणि जैन बोर्डिंग व्यवहारातील त्या 230 कोटींची चौकशी व्हावी, रवींद्र धंगेकर यांची मागणी. आता पाहूया सविस्तर बातम्या. सत्ताधाऱ्यांनी निर्णय घेतल्याशिवाय अधिकारी कुठून मदत करणार असा सवाल करत शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांच्या गाड्या फोडण्यापेक्षा सत्ताधारी नेत्यांच्या गाड्या फोडा असं विधान वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे.
काल नांदेडमध्ये एका शेतकऱ्यानं मुदखेडमध्ये तहसीलदाराची गाडी फोडली, जय जवान जय किसान अशा घोषणाबाजी केली.
माझं म्हणणं असं आहे की सगळ्या शेतकऱ्यांना माझं असणारं आव्हान आहे, कलेक्टर असेल हा तुम्हाला मदत करू शकतो का? तर माझं म्हणणं नाही. त्याला आदेश झाल्याशिवाय, पैसे रिलीज झाल्याशिवाय तो मदत करू शकत नाही. लोकांचं अनैसर्गिक जे जीवन आहे हे पहिल्यांदा त्यांनी सोडलं पाहिजे. दुखणं कुठं आणि औषध तिसरीकडे, ते दुखणं कसं बरं होईल? इथे दुखणं आहे की ज्याला तुम्ही सत्तेवरती बसवलंय, तुम्हाला मदत द्यायची की न द्यायची तो सत्तेवरती बसलेल्यांनी निर्णय घेतल्याशिवाय अधिकारी कुठून मदत करणार? आणि म्हणून या सगळ्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे, गाड्या फोडायच्या आहेत ना, त्या सगळ्या आमदार खासदार, भारतीय सत्ताधारी पक्ष कोण कोण आहे, मग इथला शिवसेना एकनाथ शिंदेचा सत्ताधारी आहे, अजित पवारांचा सत्ताधारी आहे, BJP इथला असणारा सत्ताधारी आहे, या पक्षाच्या नेत्यांच्या गाड्या फोडा ना, तुम्हाला न्याय मिळेल.
वंचित बहुजन आघाडी.
भलतीकडे दुखणं दुसरीकडं, औषध तिसरीकडं, हा कुठला सोल्युशन काढलाय?
राज्यात आणि केंद्रामध्ये जर बघितलं, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी आहे आणि शिवसेना एकत्रित आहेत. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांची जेव्हा निवडणूक समोर येते तर आपापसामध्ये आत्ताच वाद करून घेतात.
तिथे बघून घेतील, मला काय माहीत नाही, कारण मी काही त्यांच्या आघाडीचा सदस्य नसल्यामुळे मला काही माहिती नाही.
निवडणूक आयोगाविरोधात मुंबईत 1 नोव्हेंबरला निघणाऱ्या सर्वपक्षीय मोर्चाबाबत खासदार अरविंद सावंत यांनी माहिती दिली आहे. पाहूयात.
मुंबई पोलीस आयुक्त माननीय देवेंद्र भारती साहेब आणि अन्य अधिकाऱ्यांसोबत आज महाविकास आघाडीतल्या सर्व पक्षाचे प्रतिनिधी 1 तारखेला जो वोट चोरी, लबाडी या संदर्भातला जो विरोध करण्यासाठी जो मोर्चा निघणार आहे त्या मोर्चाच्या आयोजनासंदर्भात त्यांची भेट घेतली आणि माननीय पोलीस आयुक्तांना आम्ही सांगितलं की आमचा मोर्चा फॅशन स्ट्रीटवर निघणार आहे आणि तो फॅशन स्ट्रीटवर येताना आमच्या सर्व मोर्चेकऱ्यांनी जर मध्य रेल्वेने येणार असतील आणि तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला उतरणार असेल तर त्यांनी समोरच्या कॅपिटल सिनेमा किंवा आराम हॉटेलच्या गल्लीतनं जाऊन आझाद मैदान आणि मुंबई जिमखाना याच्यामध्ये असलेल्या पायवाटेने फॅशन स्ट्रीटवर यायचंय, थेट महापालिकेच्या रस्त्यावर यायचं नाही. त्याचबरोबर जे पश्चिम उपनगरात येणार आहेत त्यातले काही मेट्रोने येतील, काही बसने येतील. बसने आले त्यांनी इन्कम टॅक्सच्या महर्षी कर्वे रोडने येऊन इन्कम टॅक्सच्या इमारतीसमोर उतरायचं आहे आणि तिथून आतल्या गल्लीतनं चालत मुंबई हॉस्पिटलला क्रॉस करून पुन्हा फॅशन स्ट्रीटवर यायचं. आणि दोन्ही बाजूने जे येतील आणि गाड्या त्यांनी पुढं नेऊन पार्क करायच्या, इकडं पीडीबी रोडला न्यायचे, इकडे चर्चगेटच्या बाजूला नेऊन पुढं हुतात्मा चौकाकडनं पुन्हा त्याच रोडला पार्क करता येतील. आता या सगळ्यासाठी वेळ ठरलेली आहे. या संदर्भातला QR code सुद्धा आमच्याकडनं आमच्या सगळ्या येणाऱ्या मोर्चेकऱ्यांना दिला जाईल. तो पाहिला का त्यांना त्याचा रस्ता कळणार आहे. मोर्चाची वेळ घोषित करण्यात आलेली आहे, त्यानुसार मोर्चा येईल. ऊन पाऊस सगळंच आहे, पण काल आदरणीय उद्धवजींनी सुद्धा त्या दोन वरळीच्या NSCIच्या डोम मध्ये सांगताना सांगितलं, पाऊस असो ऊन असो मोर्चा निघणार म्हणजे निघणार. आता आपण पाहताय की माझ्यासोबत सचिन सावंत काँग्रेसचे आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत राष्ट्रवादीचे, रेड्डी आहेत, बाळा धामणगावकर आहेत, हे सर्व पक्षाचे प्रतिनिधी जे आहेत, आमच्या शिवसेनेचे अनिल देसाई जे आहेत, नंतर अनिल परब आहेत, माझे अभ्यंकर आहेत, गायकवाड, सगळी मंडळी आता बैठकीला होती आणि त्यानुसार आम्ही हे नियोजन आज केलेलं आहे. त्याला सर्वात आनंदाची गोष्ट की पोलिसांनी पूर्णपणे सहकार्य देण्याचं कबूल. दुपारी 1ची वेळ घोषित झालेली आहे. साधारणपणे लोकांनी जमल्यानंतरच आम्ही निघू, पण 1ची वेळ दिली आहे.
म्हणजे लोकांनी 1 वाजेस्तोवर जमा व्हावं असा अपेक्षा आहे. की साधारण मोर्चा 2ला वगैरे सुरू.
2
पोलिसांनी
भाषण महापालिकेच्या इमारतीच्या मुख्यालयासमोर माननीय आदित्यजींचा आपण जो मोर्चा काढला तिथंच आमचं व्यासपीठ आहे. पत्रकार संघाच्या समोर पुढे जरासं पण जो मध्ये आयलंड आहे तिथं ते आमचं व्यासपीठ असेल आणि त्या व्यासपीठावर तिथून मोर्चांना संबोधित केलं.
आतापर्यंत लोकसभा विधानसभा निवडणुकात आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी महायुतीचं काम केलं, त्याप्रमाणे सर्वांनी एकत्रितपणे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरं जावं अशी पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे. आमचे घड्याळ चिन्ह लोकांसमोर घेऊन जाण्याची कार्यकर्त्यांची तयारी आहे. मात्र जर मित्रपक्षांनी आम्हाला सोबत घेतलं नाही तर निश्चितच आम्ही मागे राहणार नाही. स्वबळावरती लढायला आम्ही तयार आहोत, त्यामुळे स्वबळाच्या चर्चेवर आपण जास्त महत्त्व देत नाही, अशी प्रतिक्रिया अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस महिला कोकण विभागीय निरीक्षक माया कटारिया यांनी वेंगुर्ला येथे पत्रकार परिषदेत बोलताना केलं आहे.
मी माया कटारिया, राष्ट्रवादी महिला काँग्रेसची कोकण विभागीय निरीक्षक. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात संघटनेची तयारी या संदर्भात माहिती घेण्यासाठी आले आणि या प्रत्येक तालुक्यामध्ये असलेली परिस्थिती आणि संघटनेच्याकडून उमेदवारांच्या असलेल्या अपेक्षा किंवा आम्हाला पक्ष म्हणून काय करायला त्यांना मदत करायला पाहिजे, मार्गदर्शन करायला पाहिजे या संदर्भात अतिशय चांगली चर्चा आज झाली आणि जास्तीत जास्त उमेदवार निवडणूक रणांगणात उतरण्याच्या तयारीने आहेत. आम्ही आतापर्यंत लोकसभा विधानसभामध्ये ज्याप्रमाणे महायुतीचं काम केलेलं आहे त्याचप्रमाणे येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये सुद्धा इथल्या स्थानिक उमेदवारांचं किंवा पदाधिकाऱ्यांचं मत आहे की सगळ्यांनी एकत्रितपणे या निवडणुकीला सामोरं जाणं आवश्यक आहे. तर आपण आपलं घड्याळ हे चिन्ह लोकांसमोर घेऊन जाण्याची अतिशय या लोकांची मनापासून तयारी आहे. तर इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे मी प्रदेशच्या आमच्या वरिष्ठांना इथली माहिती सांगून या निवडणुकीमधल्या रणनीतीबद्दलची तयारी करण्यासंदर्भामध्ये इथल्या पॅरेंट बॉडी आणि इतर सर्व पदाधिकाऱ्यांना वरून काही सूचना येतील त्याप्रमाणे पुढील कामकाज सुरू होईल. हे बघा, स्वबळावर लढून आम्ही काही मागे राहणार नाही. जर समोरच्यांनी आम्हाला सोबत घेतलं नाही तर स्वबळावर लढणार, कारण निवडणुकीमध्ये आतापर्यंत आमच्या कार्यकर्त्यांनी महायुती सरकारच्या कामामध्ये लोकसभा विधानसभेला त्या लोकांसाठी काम केलेलं आहे, पूर्णपणे साथ दिलेली आहे. आमच्याकडून मानसिकता तर तशीच आहे. आमचे इच्छुक जे जे उमेदवार आहेत त्यांनी जी आपली भावना व्यक्त केली, आम्ही आता महायुती बरोबर जायला तयार आहे. पण एक मी सांगते की हे स्थानिक लोक बोलतायत आम्ही स्वबळावर लढणार किंवा आम्ही महायुतीने लढणार, वरिष्ठ पातळीवर अशा प्रकारच्या चर्चा होऊन निर्णय घेतले जातील. हे निर्णय कुठेही स्थानिक लेवलला होणार नाहीत, त्यामुळे या चर्चांना मी जास्त आता महत्त्व देत नाही.
जिल्हा परिषद आहेत आणि जवळजवळ 100च्या आसपास.
हे बघा, हे काम फादर बॉडी तुम्हाला व्यवस्थित माहिती देऊ शकेल. मी निरीक्षक म्हणून इथे आलेली आहे आणि कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची निवडणुकी संदर्भातली तयारी, पक्ष संघटना आणि स्थानिक स्वराज्य निवडणूक या दोन्ही संदर्भातली माहिती घेण्यासाठी मी आले. त्या संदर्भातले अधिकार इथल्या फादर बॉडीच्या अध्यक्षांनाच आहेत आणि तेच तुम्हाला या संदर्भात व्यवस्थितपणे माहिती देतील. कारण प्रत्येक पदाधिकारी काम करतात, कोणत्या भागामध्ये कुणाचं प्राबल्य आहे, कुठल्या पदाधिकाऱ्याला जनमानसाची साथ राहणार आहे, ते त्यांनाच चांगलं माहिती आहे. खरं म्हणजे प्रत्येक ठिकाणी आमच्या कार्यकर्त्याला विश्वासात घेतलं जात नाहीये. स्थानिक स्वराज्य संदर्भामध्ये जर बोललं तर त्या संदर्भात माहिती दिली गेली आहे. आणि दुसरं म्हणजे आता पावसामध्ये ज्याप्रमाणे सर्व जिल्ह्यांना मदत मिळाली त्याप्रमाणे आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा ही भात शेती आणि जमीन या दोन्हीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पण तो जिल्हा कल्पना नाही मला सर्वे शासकीय यंत्रणांनी केला असेल, त्यांनी काय पद्धतीने केलाय आणि वरती का ही माहिती गेली नाही, तर त्या संदर्भातही पुन्हा या संदर्भात विचार करण्याची विनंती आमच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे की ही मागणी आहे आमची की ह्या पावसाळ्यामध्ये आम्ही आमची शेती, जमीन याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, जमीन राहिलीच नाही, सगळीकडे नद्या नालेच तयार झालेले आहेत. तर त्या संदर्भात मी आमच्या प्रदेशाध्यक्षांना कळवेल आणि त्या पद्धतीने पुन्हा एकदा या संदर्भात विचार होण्याची विनंती असेल.
जैन बोर्डिंग व्यवहारातील त्या 230 कोटींची चौकशी व्हावी अशी मागणी माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी केली आहे.
आपण बघितलं असेल जैन बोर्डिंग घोटाळा हा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. ज्या घोटाळ्यामध्ये शासकीय यंत्रणा, मग धर्मदाय आयुक्त असतील, रजिस्टर ऑफिस असेल, बुलढाणा अर्बन बँक असेल, आणि या सगळ्यांमध्ये जो गोलमाल झाला आणि या गोलमालमध्ये जैन मंदिर गहाण ठेवलं गेलं आणि त्याच्यावर जो आज गोखले नावाचा बिल्डर आहे त्यांनी काल पत्र दिलं की हा व्यवहार मी रद्द करायला तयार आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे हा व्यवहार सर्व बेकायदेशीर झाला आहे. त्यांनी जे 230 कोटी रुपये भरलेत हे शासनाने याच्यामध्ये वर्ग केले पाहिजेत, याच्यावर लॉक केलं पाहिजे आणि हे 230 कोटी रुपये कुठनं आलेत याची चौकशी झाली पाहिजे. जी बुलढाणा अर्बन बँक आहे ह्या बँकेने हे पैसे ब्लॅकचे व्हाईट आणि व्हाईटचे ब्लॅक केले का याची माहिती घेतली पाहिजे आणि याच्यामध्ये कोणाकोणाचे पैसे आहेत याची चौकशी शासनाने माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केली पाहिजे. आज मी कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही. आमचे नेते एकनाथजी शिंदे यांनी सांगितलं की आता तुम्ही कुठल्या नेत्यावर बोलू नका, पण मी त्यांच्या मनापासून आभार मानेन ह्याच्यामध्ये की 2 दिवसापूर्वी आळंदीमध्ये त्यांनी मला सांगितलं होतं की धंगेकर तुम्ही बोलू नका, 2 दिवसामध्ये मी ह्याच्यामध्ये तोडगा काढेल. आणि ज्यावेळेला त्यांनी मला शब्द दिल्यानंतर रात्रीच 12 तासातच पत्र आलं आणि त्या पत्रामध्ये गोखलेंनी जाहीर केलं, पण ते पत्र दुसऱ्याच्या मार्फत आलं. गोखलेंनी दिलं असतं तर बरं झालं असतं, पण ते पत्र दुसरीकडे आलं, त्यांचं नाव घ्यायचं नाही ठरलंय. तर याच्यामध्ये त्या पत्रामध्ये मी हा व्यवहार पूर्णपणे रद्द करतो म्हणले आणि हा रद्द करत असताना याच्यामध्ये आता मी अनेक वकिलांशी बोललोय आणि कुठंतरी ही पब्लिक ट्रस्ट आहे आणि या पब्लिक ट्रस्टवर सगळं पूर्ण शासनाचा त्याच्यावर अंकुश असतो आणि शासनाकडनं संपूर्णपणे हा व्यवहार होत असतो. पण ह्याच्यामध्ये सिस्टीममध्येच गडबड झाली आणि जैन मंदिर घाण जे विळख्यात पडले आहे बिल्डर लोकांच्या, तर त्याच्यामुळे एवढा हा सगळा प्रसंग निर्माण झाला. परंतु बडेकर आणि गोखले बिल्डरची आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या कामकाजाची, त्यांनी बांधलेल्या बिल्डिंगचं एक ऑडिट हे झालं पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये संपूर्णपणे राजकीय आणि शासकीय मदत त्याला पोचलेली आहे आणि ह्याचा सगळा विचार करून मुख्यमंत्र्यांनी याच्यावर लक्ष घालून या सगळ्या प्रोजेक्टवर ज्या ज्या पद्धतीनं जी यंत्रणा त्याच्या पाठीशी होती त्याचा सखोल चौकशी करून ह्याच्यामध्ये तोडगा काढावा आणि जैन मंदिराला जे 200 कोटी रुपये दिलेत तेच शासनाने त्याच्यामध्ये आपली पॉवर वापरून त्याच्यामध्ये ते दिमागदारपणे ते जैन मंदिर आणि जैन बोर्डिंग हे त्यांनी तिकडं उभं करावं अशी मला ह्या तुमच्या मार्फत विनंती आहे.
आम्ही तुम्हाला कुबड्या दिल्या म्हणून तुम्ही इथपर्यंत आलात असा टोला संजय राऊत यांनी अमित शहांना लगावलाय. पाहूयात.
देशाचे गृहमंत्री मुंबईत आहेत, आपण येताना पाहिला असेल, त्यांच्या स्वागताचे मोठे मोठे होर्डिंग लागले आहेत, बॅनर्स लागलेले आहेत. काय लिहिलं आहे त्या होर्डिंगवर आपण पाहिलं असेल. त्यांच्या स्वागताच्या होर्डिंगवर लिहिलेलं आहे, देशाच्या सर्वात यशस्वी गृहमंत्र्याचे स्वागत. देशाच्या सर्वात यशस्वी गृहमंत्र्याचे स्वागत. काय यश? कोणतं यश? काय केलं तुम्ही? पाकिस्तानबरोबर, पाकिस्तानच्या दहशतवाद्यांबरोबर आम्हाला क्रिकेट खेळायला लावलं, हे तुमचं यशस्वीपण? काय तुमचं यशस्वीपण? पहलगावमध्ये 26 आमच्या महिलांचं कुंकू पुसून उजाड करून दहशतवादी पळून गेले, हे यश? अद्याप तुम्ही अतिरेकी पकडू शकला नाही. आजही काश्मीर पेटतंय, मणिपूर पेटतंय आणि म्हणे देशाचे यशस्वी गृहमंत्री. हे यशस्वी गृहमंत्री मुंबईत आले का आले? भारतीय जनता पक्षाचं चौपाटीवरती कार्यालय, टॉवर भाजपचं, बेकायदेशीर जमीन आहे. आजच काढलंय सगळं प्रकरण. आपल्या आमदारांनी काढलं पाहिजे प्रकरण ते विधानसभेत. काय त्यांनी भाषण केलं? अमित शहाचं आजचं भाषण ऐकण्यासारखं आहे, प्रत्येक शिवसैनिकाने ऐकलं पाहिजे. हे महाशय म्हणतात, आम्ही महाराष्ट्रात कुणाच्या कुबड्यांवर नाही. अरे आम्ही तुम्हाला कुबड्या दिल्या म्हणून तुम्ही इथपर्यंत आलात. हे जे काय टॉवर तुमचे उभे राहिलेले आहेत, हे आम्ही तुम्हाला कुबड्या दिल्या नसत्या तर आजचा भारतीय जनता पक्ष तुम्हाला दिसला नसता. त्यांनी एक फार दुसरं सुंदर स्टेटमेंट केलं आहे, हम कांच के घर में नहीं रहते. आम्ही काचेच्या घरात राहत नाही. हो रे बाबा, कोण म्हणते तुम्ही काचेच्या घरात राहताय? तुमची सध्या अवकात एवढी आहे की तुम्ही सुवर्ण महालात राहताय, पण ती सुद्धा अवकात शिवसेनेमुळे झाली आहे, लक्षात घ्या.
मुंबई इथं नुकताच मुरारीराव घोरपडे यांच्या जीवनावरती आधारित ऐतिहासिक पुस्तकाचा प्रकाशन सोहळा दिमाखात संपन्न झाला. या पुस्तकातील सर्वात आकर्षक वैशिष्ट्य म्हणजे सावंतवाडीतील BS Bandekar college of fine आर्ट्सचा अंतिम वर्षाचा विद्यार्थी विष्णुप्रसाद सावंत याने काढलेली अप्रतिम चित्र पाहूयात. जगभरात प्रकाशित झालेल्या या पुस्तकाबरोबरच विष्णुप्रसाद याची चित्र सर्व नामांकित मान्यवरांनी आवर्जून पाहिली व त्याचं कौतुक केलं. इतक्या तरुण वयात इतकं परिपक्व व ऐतिहासिक दृष्टिकोन असलेलं चित्रण पाहणं ही अभिमानाची बाब आहे, असं मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केलं.
I am happy to tell you that there was a very young artist from Sawantwadi. He is here today. He helped me to illustrate that is now found in the book. These are his illustrations which find a place in the book.
सावंतवाडीच्या कला परंपरेला नवं यश मिळवत विष्णुप्रसाद यानं आपलं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर झळकावलं असून हा क्षण विद्यार्थी, शिक्षक तसंच संपूर्ण कोकणासाठी अभिमानाचा आहे. संस्थेचे चेअरमन रमेश भाट, प्राचार्य उदय वेले, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी त्याचं अभिनंदन केलं व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. दीपक केसरकर यांच्यासह संपूर्ण लाखे वस्ती असून 62 कुटुंब त्यांच्यासोबत आहेत. त्यांनी दिलेली घरं आमच्यासाठी देणं आहे.
त्यामुळे आम्ही शेवटपर्यंत त्यांच्यासोबत राहणार आहोत, अशी माहिती लाखे समाजाचे नेते कृष्णा लाखे यांनी दिली. तर काही जण समाजात राजकारण आणून फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत, फसवणूक करत असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. पाहूयात. जिमखाना येथील एका गटानं आपण भाजपसोबत असल्याचं पत्रकार परिषदेत सांगितल्यानंतर लाखे वस्तीतील रहिवाशांनी आपली भूमिका मांडली आहे. लाखे पुढे म्हणाले, भाजपसोबत आम्ही नसून फसवे प्रवेश त्यांनी घेतले होते. ते लोक भाजपात नसून दीपक केसरकर यांच्यासोबतच आहेत. पूर्वी असं राजकारण लाखे वस्तीत नव्हतं, मात्र चलवाडी या व्यक्तीने आपल्या समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्या विरोधात आम्ही कायदेशीर लढाई देऊ. आमचा समाज दीपक केसरकर यांच्यासह असून उर्वरित जागेत घर बांधून देण्यासाठी केसरकर प्रयत्न करत आहेत. 25 घरं मिळवून देण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. त्यामुळे लाखे वस्ती दीपक केसरकर यांच्यासोबतच असल्याचं स्पष्टीकरण लाखे यांनी दिलं. यावेळी रासाई युवा कला क्रीडा मंडळाचे अध्यक्ष कृष्णा लाखे, सचिव नितेश पाटील, विकी लाखे, सागर लाखे, अंकुश लाखे, संदीप लाखे, संजय गोराखडे, आरती गोराखडे, वैशाली पाटील, मीना पाटील, सावित्री पाटील आदी उपस्थित होते.
मी श्री रासाई युवा कला क्रीडा मंडळाचा अध्यक्ष आणि संपूर्ण लाखे वस्ती समाजाचा मी एक नेतृत्व करणारा अध्यक्ष आहे आणि माझं नाव कृष्णा जगन्नाथ लाखे. आज ही मीटिंग आणि ही मीटिंग घेण्याचं कारण एवढंच आहे की दीपक भाई बरोबर 50-50 लोक नसून तर संपूर्ण लाखे वस्ती समाज ज्या या दीपक भाईंनी दिलेली 62 घरं आहेत या संपूर्ण हे दीपक भाईच्या कृतज्ञानामुळे आणि दीपक भाईंनी दिलेली देणगी ही आम्हाला आहे का, कारण आम्ही शेवटपर्यंत दीपक भाई बरोबर आहोत म्हणून. आणि या लोकांना सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की संपूर्ण लाखे वस्ती समाज हा भाजप याच्यामध्ये नसून ज्या लोकांनी प्रवेश फसवून त्यांचा प्रवेश केला होता तीच लोक आज इथे उभे आहेत आणि आज ती संपूर्ण दीपक भाई बरोबर आहेत म्हणून असं आम्ही दाखवून देत आहे. आणि सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की पूर्वी असं काही राजकारणामध्ये असं काही घडामोडी नव्हत्या, पण काही एका चलवाडी या इसमाने या नावाच्या माणसाने या आमच्या समाजामध्ये येऊन फूट लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्या विरुद्ध आम्ही उद्या कायदेशीर कारवाई करणारच आहोत आणि शिवाय त्याला जे सपोर्ट करणार आहे त्यांच्या विरोधातही आम्ही करणार आहोत, कारण आम्ही संपूर्ण समाज हा दीपक भाई यांच्या पाठीस खंबीरपणे उभा आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की मागे जी जागा आमची उपलब्ध आहे त्या संदर्भात की ज्या जागेसाठी दीपक भाई आता प्रयत्न करत आहेत, इलेक्शन झाल्यानंतर 25 घरांचा देखील पाठपुरावा हा दीपक भाई करून आम्हाला ती घरं मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहेत. म्हणून आम्ही येणाऱ्या इलेक्शनामध्ये आमचं संपूर्ण या लाखे वस्तीचं पाठबळ आणि आमचा पाठिंबा हा दीपक भाई यांनाच राहणार आहे.
मुंबई गोवा महामार्गावर पिंगुळी मोडकावड या ठिकाणी आज सकाळी एका व्हॅगनार कारचा भीषण अपघात झाला. महामार्गावर असणाऱ्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे ही दुर्घटना घडल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. सुदैवानं या अपघातात कोणती जीवितहानी झाली नसली तरी कारचं मोठं नुकसान झालं आहे.
हवामान विभागानं वादळ सदृश्य वातावरणाचा इशारा दिल्यामुळे शेकडो नौका देवगड बंदरात दाखल झाल्या आहेत. यामध्ये गुजरातमधील नौकांचाही समावेश आहे. हवामान विभागानं 28 ऑक्टोबरपर्यंत वादळ सदृश्य वातावरणामुळे समुद्रात मच्छीमारीसाठी जाऊ नये असा इशारा मच्छीमारांना दिला होता. परंतु वादळ सदृश्य परिस्थिती व पाऊस कमी होण्याचं नावच घेत नसल्यानं सध्या समुद्रात ताशी 45 ते 50 किलोमीटर वेगानं वारे वाहत आहेत. त्यामुळे शेकडो नौकांनी देवगड बंदराचा आश्रय घेतला असून स्थानिक नौकांबरोबरच गुजरात राज्यातील नौकाही देवगड बंदरात दाखल झाल्या आहेत. यामुळे देवगड बंदर सध्या गजबजलेलं आहे. सध्या नौकांना बांगडा, तोवर, पेडवे, गेजर अशी मासळी मिळत होती. मात्र वारंवार निर्माण होणाऱ्या या वादळ सदृश्य वातावरणामुळे मच्छीमारी व्यवसायावरती त्याचा गंभीर परिणाम होत असून याचा वारंवार फटका येथील मच्छीमारांना बसत आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. समुद्र खवळला, नौकांनी किनारा गाठला. तो प्रवेश फसवाच, लाखे वस्ती भाजपसह नाही, कृष्णा लाखेंची माहिती. आणि जैन बोर्डिंग व्यवहारातील त्या 230 कोटींची चौकशी व्हावी, रवींद्र धंगेकर यांची मागणी. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad Live. धन्यवाद.